जी आम्ही कायम मागची 20-25 वर्ष भाजपच्या RSSच्या वेगवेगळ्या चुकीच्या धोरणांवर आम्ही टीका करत आलोय, त्याच्यामुळे तिकडे आम्ही काय गेलो नाही, कारण की दादा भाजपबरोबर गेले. आजची परिस्थिती अशी आहे की भाजपबरोबर दादांची युती होत नाहीये, त्याच्यामुळे आज दादांच्या पक्षातल्या बऱ्याचशा लोकांचा आग्रह आहे की या पक्षावर आघाडी युती करावी. निवडणुकीनंतर पुन्हा तो पक्ष तिकडे जाईल हा पहिला पार्ट. पण त्याच्या पलीकडे पुणेकर आज महायुतीवर नाराज आहेत, फक्त भाजपवर नाही. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर नाराज आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीवर नाराज आहे, कारण की पुण्यात कोयता गँग, पुण्यातल्या महापालिकेतला भ्रष्टाचार, ट्रॅफिक जामची समस्या यांनी कळस गाठलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जर महायुतीतल्या एखाद्या पक्षाबरोबर जर आघाडी केली तर आमचा महायुतीवर सरकारवर टीका करण्याचा रोखच बदलेल आणि निवडणुकीतली हवाच निघून जाईल परिस्थिती आहे. कारण पुणेकरांच्या नजरेत पडायचं नाही, आपल्या पुरोगामी चळवळीला डाग प्रवास, आपल्या पुरोगामी चळवळीच्या प्रवासाला डाग लावायचा नाही. आणि किंबहुना त्याच्याही पलीकडं जे 252 कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी जे पवार साहेबांच्या प्रेमापोटी इथं थांबलेत, त्यांनी जे अर्ज केलेत त्यांना या ठिकाणी त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. या भूमिकेतून माझा विषय क्लिअर आहे की त्या राष्ट्रवादीवरून आपली आघाडी नको.
असं म्हटलं जाते की तुमच्या वॉर्डामध्ये तुमची जी काही आतापर्यंतची रणनीती आखलेली आहे याला कुठेतरी खोडा बसेल या युतीमुळं, असं काय होणार आहे का? म्हणजे चेतन तुपे हडपसरचं एकंदरीत.
माझा एकमेव प्रभाग आहे, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, उलट त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, माझा एकमेव प्रभाग आहे की सन्माननीय अजितदादांच्याकडं त्या ठिकाणी प्रभागात 4 उमेदवार द्यायला नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे तिथं दादांचा उमेदवार उभा राहिला किंवा नाही उभा राहिला याच्याने मला फार काही फरक पडत नाही. अर्थात माझी वानवडीकर जनता ही एकूण सर्वे सर्व आहे, ते माझं भवितव्य आजपर्यंत घडवत आले तर उद्या सुद्धा घडवत याबाबतीत माझ्या मनात शंका नाही. माझ्या वानवडीकरांवर माझा पूर्ण विश्वास आहे. उलट जर माझ्याच प्रभागात अडचण असती तर अवघड झालं असतं, तसं नाही. जे 252 कार्यकर्ते ज्यांनी अर्ज केलाय किंवा आणखीन मग ज्यांनी अर्ज केला नसेल मे बी अशा लोकांनी ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर विश्वास ठेवलेला आहे, त्याचबरोबर आपल्याला काँग्रेस शिवसेनेला घेऊन या शहरास तोडीस तोड एक चांगल्या नका या ठिकाणी इथं नका सत्ताधारी पक्ष म्हणून एक चांगल्या प्रकारचा नका वेगळा नका या ठिकाणी पर्याय नका पुणेकरांना द्यायचा आहे, त्यांचा आम्ही भ्रमनिरास का करू हा विषय. आणि याच्या पलीकडे विषय आमचा असा आहे की हे सगळं करत असताना आम्ही महायुती म्हणून रस्त्यावर उतरलोय. आमचे जे गुन्हे दाखल आहेत, राजकीय गुन्हे, ते ह्या महायुती सरकारच्या आंदोलनातले, त्यांच्या विरोधातले आंदोलन आहेत. त्या सगळ्या गोष्टीला महायुतीतल्या एका पक्षाबरोबर जरी आमची आघाडी झाली किंवा छुपी किंवा उघड युती झाली तरी आम्हाला देवेंद्र फडणवीसांवर, एकनाथ शिंदेवर कुठल्या प्रकारची टीका करण्याचा राईट राहणार नाही. कारण की त्यांचे लोक सुद्धा इथं पुण्यात येऊन सांगतील की हे आमच्यावर होते, ह्यांनी पुण्याचं वाटोळ केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे चांगले केले पवार साहेबांनी, महाविकास आघाडीने केले, आणि जे नका एकूणच नका उद्याच्या पुण्यासाठी काय चांगलं असणार आहे हा मुद्दा घेऊन आम्ही पुणेकरांपर्यंत जावं. सेकंड थिंग, महायुतीमुळे जे वाटोळ झाले किंवा महायुतीतल्या घटक पक्षांमुळे जे पुण्याचं वाटोळ झाले तो मुद्दा घेऊनच पुणे महापालिकेची निवडणूक लढवावी, हा असा माझा थेट प्रस्ताव आहे. आणि त्याच्या पलीकडे मी पुन्हा एकदा सांगतो, एका दोन पक्ष एकत्रित करणे, दोन्ही पक्षांनी मिळून कुठल्या शहरात आघाडी करणे किंवा छुपी किंवा उघड आघाडी करणे, हा सगळा निर्णय हा सर्वोच्च नेतृत्वाचा राहील. तो माझा अधिकार नाही, माझी तेवढी पात्रता नाही. माझ्या हातात काय आहे तर मी जी पुरोगामी चळवळीचा नाही का चेहरा म्हणून या शहरात पुढे आलेलो आहे, पुणेकरांच्या भावना मला माहिती आहेत, त्याच्यामुळं पुणेकरांच्या नजरेत पडायचं नाही, कार्यकर्त्यांना देशोधडीला लावायचं नाही, म्हणून आपण आपलं राजकारण काही क्षणाकरता, काही दिवसाकरता, काही महिन्याकरता किंवा काही वर्षाकरता आहे तिथं स्थगित करावं, आपण राजकारण थांबवावं या निर्णयापर्यंत मी नक्की येईल. आता तो निर्णय नाही, ज्यावेळेस असं कदाचित दोन आघाडी, दोन नका राष्ट्रवादीची आघाडी व्हायचा निर्णय झाला आणि तो अधिकृत ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी प्रशांत जगताप राजकारणामध्ये काही क्षणाकरता, काही दिवसाकरता नक्की थांबलेला या पुण्याला आणि महाराष्ट्राला नक्की दिसेल.
पण दादा शरद पवार म्हणाले होते तुमच्याच बैठकीत की भाजपा सोडून कुणाशी युती करा. आणि दुसरा प्रश्न असा आहे, शरद पवारच म्हणाले की मी गेल्या 25 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेत लक्षच देत नाही, ज्या काही आघाड्या युत्या होतात त्या स्थानिक लेवलला होतात. मग हे तुमच्या सर्वोच्च नेत्याचा आदेश असताना तुम्ही का नाराजी व्यक्त
मला राज्यातल्या बाकीच्या कुठल्या कार्यकर्त्यांचं माहिती नाही, पण पुणे शहराचा अध्यक्ष नात्याने, मागच्या काळात महापौर या नात्याने मला आदरणीय श्रद्धेय पवार साहेबांचं प्रचंड प्रेम मिळालं. पवार साहेबांच्या बरोबर मला 1 to 1 सारख्या चर्चा करता आल्या. मागच्या 2.5 महिन्यामध्ये साहेबांबरोबर माझ्या आदरणीय पवार साहेबांच्यावर माझ्या 4 वेळा चर्चा आल्यात किंवा साहेबांनीच मला महाविकास आघाडीची तुमची चर्चा कुठवर आली अशा प्रकारची विचारणा केलेली आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी कुठे आम्हाला त्या राष्ट्रवादीबरोबर घरोबा करा अशा प्रकारचा कुठलाही आदेश दिलेला नाही. भाजपला त्या ठिकाणी थांबवण्याकरता इतर ज्या काय आघाड्या चालल्यात, काही ठिकाणी वसई विरारमध्ये त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडी आहे, अशा ठिकाणच्या त्या तिथल्या आघाड्या होऊ शकतात. पुणे शहरात मात्र तशी परिस्थिती नाही. पुणे शहरामध्ये त्या राष्ट्रवादीचा आमचा थेट सामना झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी सन्माननीय सुप्रियाताईंसाठी, सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हेंसाठी, बापूसाहेब पठारे यांच्यासाठी जे कष्ट घेतलेले आहेत त्या कष्टाचं पाणी होणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ.
निवडणुकीमध्ये अजित पवारांसोबत तुम्ही लढला तर
कोण आग्रही आहे? दादा कोण आग्रही आहे?
असा एक
तुमचं नुकसान होईल.
दादा.
एवढा मोठ्या पक्ष.